आणि त्यानिमित्तानं ज्यांनी आपल्याला सगळ्यांना इथे एकत्रितपणानं बोलवलं, निमंत्रण दिलं, ते संजय गांधी निराधार योजना समितीचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल नाळ्या. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचकावर मगाशी येऊन शुभेच्छा देऊन गेलेले या विभागाचे सन्माननीय खासदार माननीय धैर्यशीलजी माने, आत्ताच ज्यांचं भाषण झालं ते आमचे सहकारी मित्र आणि इचलकरंजीचे सन्माननीय माजी आमदार सुरेशरावजी हळवलकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी तराणे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाशराव दत्तवाडे, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे मित्र फार जोरात आहेत सध्या ते माननीय रवी माने, आमचे मित्र आणि वस्त्रोद्योग महासंघाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अशोकरावजी स्वामी, सन्माननीय माजी नगराध्यक्ष आणि आमचे मित्र इंदुरावजी शेळके, भारतीय जनता पक्षाचे इचलकरंजी शहराचे अध्यक्ष माननीय अमृतमामा, कामगार चळवळीतले ज्येष्ठ नेते मिश्रीलालजी जाजू साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भारतीय जनता पक्षाचे पुढारी प्रसादजी खोबरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वसर्वा इचलकरंजीतील ज्येष्ठ नेते आणि आमचे मित्र विठ्ठलराव चोपडे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ॲडव्होकेट अनिल डाळ्यांच्या बरोबर काम करणारे संजय गांधी निराधार योजनेतले सर्व सन्माननीय सदस्य बंधू भगिनी, मंचकावर उपस्थित असलेले सगळ्यांचीच नावं घ्यायला पाहिजे. धोंडराम तुमचं घेतो म्हणजे सगळ्यांचे आले, एक ज्येष्ठ नेत्याचं घेतलं की सगळे पोटात आले असं समजायचं. सगळे सन्माननीय मान्यवर, सगळे लाभार्थी बंधू भगिनी, पत्रकार मित्र, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सगळे लोक, सन्माननीय सगळ्या उपस्थित बंधू भगिनींना मनापासून शुभेच्छा देतोय.
उद्याच्या एकोणीस तारखेला रक्षा पौर्णिमेच्या निमित्तानं सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि प्रत्यक्षामध्ये त्याचा लाभ दोन महिन्याचा पंधरा पंधराशे रुपये याप्रमाणे तीन हजार रुपये सगळ्या माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे जमा करून त्यांना राखी पौर्णिमेची भेट देण्याचा कार्यक्रम केला. तो आज ऑनलाईन परत आज कार्यक्रम आहे, त्यासाठी माननीय खासदार साहेब गेले. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सन्माननीय दोन्हीही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, माननीय अजितदादा पवार साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी मंत्री, आमचे पालकमंत्री आहेत ते, या खात्याचे मंत्री आहेत ते, या सगळ्या मंत्रिमंडळाला मनापासून धन्यवाद देतोय, त्यांचा आभार मानतोय, त्यांचं कौतुक करतोय. आणि तुम्हाही सगळ्या माता भगिनींना, ज्येष्ठांना, तुमच्या आज इथे एकवीसशे जवळपास लोकांचे आज कर्ज तुमचे अनुदान मंजूर करण्याच्या संबंधीचं काम वेगवेगळ्या योजनेतनं झालं आणि संजय गांधी निराधार योजनेतनं आज आणखी एकवीसशे लाभार्थी इचलकरंजीमध्ये वाढले. जवळपास अठ्ठावीस हजार नऊशे लाभार्थी इचलकरंजीमध्ये आहेत. दर महिन्याला तीन कोटी रुपयाचं अनुदान आपण इचलकरंजीला देतोय. आता ह्यात हे एकवीसशे आणि येणारे अडीच हजार असे छत्तीसशे छत्तीसशे ते सेहेचाळीसशे लोकांना परत अनुदान आपण देणार आहोत. त्यात आणखी एक कोटी रुपये महिन्याचं अनुदान वाढेल. म्हणजे दर महिन्याला चार कोटी, वर्षाला अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचं अनुदान इचलकरंजीच्या संजय गांधी निराधार योजना आणि इतर वेगवेगळ्या इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल किंवा राष्ट्रीय अपंग योजना असेल, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना असेल, या सगळ्यांना लाभ प्रत्यक्षात देण्याच्या संबंधीचं काम होतं. तुम्हाला आठवत असेल, मागे एकदा असा प्रसंग आला होता की काही महिन्याचं अनुदानच दिलं नव्हतं, जवळजवळ चौदा महिन्याचं अनुदान दिलं नव्हतं. कमिटी काय करत होते परमेश्वराला माहीत, पण दिलं नव्हतं, पैसे असून दिलं नव्हतं, कोण चौकशी करत नव्हते. एक दिवस काही म्हाताऱ्या माता भगिनी आल्या माझ्याकडे, वडीलधाऱ्या, आणि अण्णा मला ओळखत आले आणि मला म्हटल्या अण्णाची गाडी आहे म्हणून कोणतर हात सांगितल्यामुळे त्यांनी थांबवली गाडी आणि अण्णा म्हटले असं जरा का बोलायचं आहे. म्हटलं काय आहे, जरा उतरा म्हटलं. उतरल्यावर अक्षरशः गाळ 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 पाणी आलं त्यांच्या डोळ्यातनं. चौदा महिने झालं संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान आलं नाही म्हणून सांगितलं ते.
मी उतरलो, सगळा विषय समजावून गेला, तसाच सगळा मी तहसीलदार कचेरीत गेलो, सगळा विषय अधिकाऱ्याला बोलवून समजावून घेतला आणि आठ कोटी रुपये त्यांचे प्रलंबित होते. आठ कोटी रुपये, सात कोटी ऐंशी लाख रुपये आणि इतर योजनेतनं एकवीस लाख रुपये पेंडिंग होते. मी तसाच रात्री निघालो आणि दुसऱ्या दिवशी ते आठ कोटी रुपये त्यांच्या खात्यात जमा केले होते, त्यांच्या खात्यात. हे तुम्हाला आठवत असेल तर. हे गोरगरीब आहेत, त्यांना द्यायच्या संबंधीचा निर्णय घेतल्यानंतर ते त्यावेळी त्यांना मिळायला पाहिजे, त्यांच्या पदरात पडायला पाहिजे, त्या मताचा आम्ही त्यासाठी जे लागेल ते प्रयत्न करू, भांडू सरकारशी, वाढवायला पाहिजे म्हणून सांगू, पण मिळाल्यानंतर ते मग मिळत नाहीत सांगून सुद्धा जाहीर झालेलं देत नाही, हे नाही चालत आमच्या इथे. आम्ही स्पष्टपणानं सांगितलं, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सुद्धा चर्चा झाली. मुख्यमंत्री माझी लाडकी योजना काही लोकांनी उठवलं, पुढच्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच ही योजना आहे म्हणून आम्ही जाहिरात देऊन सांगितलं नाही, त्याच्या पुढेही चालणार आहे योजना. जोपर्यंत महायुतीचे नेते सत्तेत आहेत तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकत नाही, एवढं जाहीरपणानं सांगतो तुम्हाला. कारण सगळ्यांनी ठरवून दिलेल्या योजना याचा लाभ द्यायच्या संबंधीचं काम ठरवून दिलं, द्यायचं सांगून उमजून सगळ्यांनी दिलेली योजना आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ प्रत्यक्ष सगळ्यांना मिळाला. जसं सुरेशराव हळदणकरांनी मगाशी सांगितलं की संजय गांधी निराधार महत्वाची कमिटी आहे, तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहना योजना ही सुद्धा महत्वाची कमिटी आहे. ह्याचा अध्यक्ष सुद्धा विद्यमान आमदारच व्हायला पाहिजेत अशा पद्धतीचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यामुळं मी अध्यक्ष या कमिटीचा झालो. पहिली मिटिंग आम्ही महापालिकेत घेतली, त्या ठिकाणी इचलकरंजीतनं साडे एकावन्न हजार अर्ज मंजूर झाले. आपल्या तालुक्यातनं आणि इचलकरंजीतनं म्हणून एक लाख छत्तीस हजार अर्ज या तालुक्यातनं मंजूर झाले, इचलकरंजी प्लस हातकणंगले तालुका. एवढ्या मोठ्या संख्येनं अर्ज आपल्या या परिसरात मंजूर झाले. त्यातले पंच्याहत्तर टक्के लोकांना काल अखेर पैसे प्रत्यक्ष खात्यात आले. एक लाख छत्तीस हजार लाभार्थींच्या हातकणंगले तालुक्यातल्या लाभार्थींच्या पैकी पंच्याहत्तर टक्के लोकांचे पैसे त्यांच्या खात्यात आले. उर्वरित लोकांचे का आले नाहीत तुम्ही म्हणाल, राज्य सरकारने पैसे भरले नाहीत का? असं नाही, राज्य सरकारने सगळ्यांना पैसे द्यायचे निर्णय घेतला, ते पैसे जमा आहेत त्यांचे बँकेत, पण बँक कुणाला पाठवायचं ते खातं आधार कार्डाला लिंक नाही.
तुम्ही विषय समजावून घ्या. आधार कार्डाला तुमचं बँक खातं लिंक असल्याशिवाय हे शासनानं पाठवलेले पैसे तुमच्या खात्यात येणार नाही. आणि बऱ्याच लोकांना, माता भगिनींना हा विषय माहीत नाही किंवा त्यांच्याकडनं चुकीनं राहून गेलं किंवा ज्यांचे दोन दोन अकाउंट आहेत त्या आधार कार्डाला एक लिंक झाला असेल आणि नंतर त्यांनी बँकेत फॉर्म भरताना दुसरं खातं जर जोडलं असेल तरी सुद्धा ते पैसे येणार नाही. कारण आधार कार्डाला लिंक असलेला नंबर जोडल्याशिवाय कॉम्प्युटराईज सिस्टीमला ते जोडले ते पैसे जोपर्यंत आधार कार्डाला तुमचं बँक खातं जोडलं जात नाही तोपर्यंत पैसे येणार नाही. तुम्ही आता सुद्धा जोडा, लगेच तासाभरात तुमच्या पैसे जमा होतील, कारण तुमच्या नावावर तिथं पैसे ऑलरेडी भरले गेलेले आहेत. त्या पद्धतीनं राज्य सरकार आता काम करायला, योजनेचा लाभ वाढवायला पाहिजे, जरूर वाढवायला पाहिजे, या मताचा आम्ही आहोत. इकडं आज आपण द्यायला लागलो लाभ अडीच लाख लोक उत्पन्न असलेल्या माता भगिनींना आपण मुख्यमंत्री लाडकी योजनेचा लाभ द्यायला लागलो. त्यांचं उत्पन्न अडीच लाख असलं तरी त्यांना आम्ही हे द्यायला लागलो. आणि ह्या योजनेत आम्ही सांगतो एकवीस हजार रुपयेचं उत्पन्न पाहिजे. का हो? का अडीच लाख नको? पन्नास हजार कोण तर म्हटलं का पन्नास हजार, अडीच लाख का नको? आज ठराव करायचा, मी मानतो तो ठराव आणि खासदारांचं अनुमोदन घ्या आणि या सगळ्यांच्या साक्षीनं झाला म्हणून घ्या की ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचा उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख केली आहे, त्याचप्रमाणे संजय गांधी आणि इतर सगळ्या लाभार्थ्यांची मर्यादा अडीच लाख रुपये करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करा. पालकमंत्री आमचे या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं तीन हजार रुपये करतो म्हणून. हिता आले असते तर हिता आज जाहीर करा म्हणून लावला असतो आम्ही, पण म्हणून आले नाहीत काय माहित नाही आम्हाला, पण आले नाहीत. मला वाटतं आणखी एका गोष्टीमुळे आले नाहीत ते. त्यांनी परवा दोन त्यांच्या जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल केलं, एक त्यांनी आयुर्वेदिकचं हॉस्पिटल आणि दुसरं योगाचं हॉस्पिटल तयार केलं. त्यांच्या मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी ते आणलं, पण इचलकरंजी त्यांना दिसली नाही. इचलकरंजीच्या I G M रुग्णालयामध्ये तीनशे बेडचं आम्ही हॉस्पिटल केलं. त्यावेळी आम्ही इथं आमच्या इचलकरंजीला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, त्याचा उल्लेख त्यांना करावा असं वाटलं नाही त्यांच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये. का हो, का राहिले ते? इचलकरंजीच आहे म्हणून. आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागं सुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगला, त्यावेळी तुम्ही तिकडे होता, आम्ही इकडे होतो, आता सगळी एकत्रित आहे तरी आता असं का?
हे नाही बरोबर. आम्ही इथं इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, इथं तीनशे बेडचं हॉस्पिटल आहे, इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं, दोनशे बेडचं तीनशे बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको. तुमच्या तिथल्या दोन कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला. हे प्रश्न आहेत, भयंकर प्रश्न आहेत. इचलकरंजी आमची औद्योगिक नगरी आहे, कुणावर अवलंबून नाही आम्ही. आम्ही स्वयंभू आहे, आम्ही कष्टकरी आहे. रात्रीचा दिवस करून आम्ही घड्याळ बघून काम करत नाही. विठ्ठलराव, अजितदादा सकाळी आठ प्रश्न पळतात तसं आमचा कारखानदार पळतोय, कामगार पळतोय, म्हणून गाव पळतोय. सगळं पळणारे लोक आहेत म्हणून गाव पळतंय. इथं काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, गावाला माहिती आहे म्हणून गाव पुढे चाललंय. या सगळ्या बाबीचा विचार करून आपण गावाचे प्रश्न सोडवून घ्यायचे आहेत. त्यासाठी या सगळ्या नेते मंडळींची आम्हाला आवश्यकता आहे, गरज आहे. आम्ही त्यांच्या बरोबर राहिलोय प्रामाणिकपणानं सरकार बरोबर. आमचा हक्क काय मागायचा? आम्ही राहिलोय ना, आम्ही हाळवणकर साहेबांच्या विरोधातच लढलो आम्ही, पण दोघं एकत्रित आहे की नाही आम्ही? तेही भाजपत आहेत, मीही भाजपाला पाठिंबा दिलेला आहे. ते सांगतायत जाहीरपणानं, आम्ही तुम्हाला प्रवेश दिला नाही, आम्ही सांगतोय प्रवेश केला नाही. तुम्ही सांगताय आम्ही प्रवेश नाही करत, त्याला तिकीट देत नाही. आम्ही म्हणतोय आम्ही तुमच्याकडे मागत नाही. पुढं तुम्ही टाळ्या वाजवतो म्हणजे माझेच सगळे आहेत रे बाबा, कुठे कुठे आशीर्वाद देणार आहे ना वा. हा, आता मी नाही, राहुल राहणार आहे. ह्या सगळ्या सगळ्यात एकच सांगायचं आहे मला, सगळ्या मान्यवर नेते मंडळींना, इथं झाकून काय ताकाला जाऊन मोगा का लढवायचा, आता लढवायचा नाही लढा. आता हाय हाळवणकर साहेबांनी परवा जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन कुठं तर सांगितलं, आमच्या पक्षात जे नाहीत त्यांना भारतीय जनता पक्ष उमेदवारी देत नाही. मी वाचलेलं सांगतो, मला माहित नाही तुमचं काय, मी ऐकलं नाही स्वतः, पण वाचलंय. त्या वाचलेल्याचा दाखला घेऊन मी वरिष्ठांना सांगून आलो, असं हाळवणकर साहेबांचं मत आहे. त्यामुळं मला उमेदवारीला विरोध होणार. तुम्ही हाळवणकर साहेबांना किंवा मागे एकदा लढता लढता राहिले हिंदूराव शेळके साहेबांना, कुणालाही नेत्यांना गावातल्या भाजपचे देणार असला तरी माझी काय हरकत नाही सांगून आलो. म्हणजे मी तुम्हाला अगदी मोकळेपणानं सांगतो, म्हणजे त्यांनी मला दिलं तरी लढणार, म्हणजे मी पळून जाणार नाही. त्यांनी मला दिलं तरी लढणार, त्यांनी नाही म्हटले मुख्यमंत्र्यांनी देतो म्हटले तरी लढणार, हे दोघंही नाही म्हटले विठ्ठलजी अजितदादा म्हटले तरी लढणार. मी सांगितले महायुतीतला लढणार.
विठ्ठल तूही माग, रवीनं मागितलं आहेच. तिथं हाळवणकर साहेब आणि आमचे शेळके साहेब जुनेच आहेत, ते काय सिनियर आहे, त्यांची सिनियरिटीच आहे. अशोकराव तुम्ही काय करणार? चला वडगाव वड हा वहिनींचा आहे, बघा काय करता ठरवा. अनिलराव कार्यक्रमाला सगळ्यांनी बोलवला, फार चांगलं केलं, मन मोकळं करायची संधी दिला. वाट बघत होतो, माझा फोटो सुद्धा बाबानं छापला नाही अध्यक्ष झाल्यावर, बातमीत सुद्धा नाव घातलं नाही, त्याला अध्यक्ष मी केलो, कारण माझ्या संमतीशिवाय अनिल डाळे अध्यक्ष होऊ शकत नव्हते. ते कितीही दंगा करत होते तरी ते प्रकाशांनी मान्यता दिल्याशिवाय नाही असं चंद्रकांत दादांनी सांगितलं होतं. मला दादा एक दिवस म्हटले, दादा अण्णा हे अण्णा म्हटलं, दादा हे तुमचा आदेश म्हणा, दुसऱ्या मिनिटाला मान्य म्हटलं. माझा आदेश आहे म्हटले प्रकाश अनिलला करायचं आपण, मान्य म्हटलं दादा तुम्ही आदेश दिल्यानंतर अमान्य म्हणणारा कोण आहे, मला मान्य आहे. आणि लगेच आदेश काढला, तिथल्या तिथं अनिल डाळ्यांचा आदेश काढून दिला आम्ही. आणि केसरकर साहेब तिथेही रवीने केली आहे काय साहेबांनी केसरकर साहेबांनी केली आहे माहीत नाही, पण एवढ्या फास्ट पत्र आलं ते आलं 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 म्हणून सांगतो. त्याबद्दल रवी तुमचं अभिनंदन. एवढा केसरकरांच्या काळामध्ये ज्या गतीनं सगळं केलं सा ती गती आज अपेक्षित आहे मला. विठ्ठलराव ती गती अपेक्षित, त्यांच्याकडनं तेवढं शिका काय काय करायला लागतं. माझी विनंती आहे, संजय गांधी निराधार योजनेचा कार्यक्रम आहे, आमचे नको तिकडं भाषणं चाललेत, पण लाभा सांगण्याचा हेतू काय, आम्ही सगळे एकच आहे आणि आपण लढलो तर सगळ्यांची लई उची होणार आहे. सगळेजण टपून बसलेत, तुम्ही आमच्यात कोण उभे राहतंय मग तुम्ही कोण राहणार नाही सर, त्यांच्यात राहणाऱ्याला कोण कोण पाठिंबा देत आहे, कुठं कुठं मिटिंगा घ्यायच्या, काय काय करायचं याची सगळी वहीवर उजळणी चालू. पण माझी विनंती आहे, पुढेही काय करायचं, मी काल सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये जिथं आलो तिथं जायचा विषय नाही. पुढं आता काय मी प्रामाणिकपणानं राहिलो, तुम्ही माना न माना मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं खासदारांच्या निवडणुकीमध्ये त्यांचं काम करायचं, रवी केलं की नाही रे बाबा? आम्ही बोल तोंडानं सांग, मानायला नको. हा केला नाही, भोजनाची नको, भाषणाची करूया. मला अनिलने सांगितलं वाटेल तेवढं बोला म्हणून. अरे मला एक सांगतोस आणि इकडे नेते मंडळीने सांगितलंय.
असू दे घ्या. आता आम्ही आता इंदुराने नको म्हटलं पण मी तुमच्या सांगितले, परत आदरानं सांगतो, मी रागानं बोलत नाही. आपल्या आपल्यात को-, काय झालं कोण तर काय पण नको त्यांची टाळ्या वाजवत नको जायला सगळ्यांनी. एवढं करा, लई झालं. माझं सगळ्यांना सांगणं आहे, लोकशाही आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपला, आपला हक्क सांगायची मुभा आहे, सवलत आहे. आणि यात आपण सगळेजण मिळून चांगलं करायचा, गावाचं चांगलं करायचा प्रयत्न करू. एक करूया, सगळेजण मिळून गाव पुढे नेऊया, गावातले प्रश्न सोडूया. या कामात कमिशनर आडवा यायला रवी कसा कुठल्या मुहूर्तावर कोणाला आणलायचा काय माहित नाही आम्हाला, पण प्रत्येक चांगल्या कामात तो आडवा एवढं जाहीरपणानं सांगतो. आणि मी डी पी सीच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं त्यांना सस्पेंड करा म्हणून, आणि ते मिनिट्समध्ये पालकमंत्र्याला घ्यायला सांगितलं होतं, ते घेतले की नाही बघू. त्याच्यानंतर पालकमंत्र्यांनी आम्ही हे सुरूच होणार आहे. त्या निमित्तानं परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.